काका दगड आहे.
व्हिडिओ व्हिडिओ वळवा वळवा, चला.
माघारी माघारी.
वळवा. हा, कसं आहे गडी?
समोर कर, हँडल सरळ कर.
हा, कर सर, चला येऊन दे.
अयो. हा, हँडल वळव, हँडल वळव.
हो का, ही सगळी टीम बघती, मोनाताई बघती. ए मग दादा, हात करा, चला.
हा, वळवा.
वळवा, चला सर, फिरवा. आला का सर? फिरत की लाव. ओ बघा इकडे, पिलू पिलू डॉन, बघा इकडे.
पिलू पिलू पुढं. हा, थांबा, आपण उचलून.
फिरू का? विशाल सरांनी आम्हाला अशा तऱ्हेने माहिती दिली आहे, तुम्ही फिरून माघारी या.
सरळ कर.
आणि विलास सर पिलूला शिकवताय सायकल.
सरळ कर पिलू.
अरे पिलू, पलीकडे नाही, अलीकडे येऊन दे. तसं नको करू. पप्पाला पप्पाला काय करतोय तो, तो हसतोय. बाया बाया, वळून दे.
हा, चला, पुढं बघ, पुढं बघ, पुढं.
मोना ताईकडे बघतोय ना, हांड्याला वळतोय ला कार तसं करतोय.
थांब थांब थांब, नीट नीट नीट.
दामानी दामानी लका, लवकर दापा सायकल शिकन काही. चलो इकडे बघ रे बा.
पिलू, वर बघ, वर बघ.
इकडे बघ.
काकाकडे बघ. अयो.
अयो.
पट्टी मारा तेवढी.
ये चल रहा है आनो का घर का प्लास्टर का काम.
मग आता तेच आपल्यावर.
अरे आमचं एक आणा.
चालू आहे.
आमचं एक मोकळंच आहे, आणा प्लास्टर होतो त्याला काय तवा.
2 दिवसाचं काम आहे.
2 दिवस.
2 दिवस प्लास्टर होतो आणा आमचं बी.
दोन दिवसात होईल.
दोन चार बॅलर ठो भरून कमी जास्तीला.
किती मला घ्यायला?
खाली मारायची होती, ते पोरांनी काढून घेतली. आता इथं काय ही.
ये हालत हो गई मेरे हमारे यहाँ आनो की.
बहुत बेकार हालत हो गई रे. अनुभव को गंदा.
अ मालकीन, काय चाललंय? होय. लय काय चालली म्हणला बाई. ए छोट्या, काय इथं दांड चालू आहे का? खेळ हाणतोय चप्पलच. हे अशी आत पायडा मारल्यात हा का, प्लास्टरला चालू आहे काम करा. आणू किती गोण्या सिमेंट आणलं होय रे? 20 वय. 20 गोण्यात बघते का आतलं? प्लास्टरला किती बाहेर ना किती लागतात?
आत 20 म्हणजे बाहेर 20 लागते.
नाही रे हो.
पण आता पाऊस चालू आहे की रे, लय आणून तरी काय करावं? टिप्पा येतोय हा.
पाऊस बी चालू आहे ना, पाऊस सांगितलाय पण ना.
सांगितलंय, हे बबलेच काम करतोय ना, 2 10 तारखेपर्यंत मिस्त्रीच नाही. उद्यापासून बबलेच हातायचा.
आणि मिस्त्री कुठं गुतल्यात?
हे काय हे बबले मिस्त्री ते आलीच नाहीत अजून.
हे न तेच हटायचे, हे नवीन थोडे काय मग?
हो. हम्म.
हा, तरी वाटलं वाटलं लाग, तरी म्हणलं हे नवीनच दिसते तर कार्यकर्ते.
म्हणलं एका दिवसातच एक खोली होईल मला.
दोघाला होईन की दोन्ही बी ना एका दिवसात खोली होय, मग चांगलं आहे. हा हा.
एका दिवसात जरा असता बाहेर गेलेत ना.
नाही, तसं नसतं होत टायमाला. ताजी बी बाहेर काम चालू तर ते बाबल्या म्हणला, ती दुसरा बाबल्या नव्हता आला सकाळी सोडवायला इथला.
त्याचंच काम चालू आहे प्लास्टरचं.
कोणाचं?
त्या बबल्याचं.
स्वतःच होय?
स्वतःच बबलेच बांधतोय. ते म्हणलं माझ्या इथनंच गेलेत म्हणलं काय.
यायनाच ते म्हणला होय.
येण्यात मग गेलेत तिकडे म्हणलं ते.
आला खाला खाला ते दोन गडीले तरवेज होतला कामाला.
म्हणजे ती ती आहेत पण ती आपलं मेन आहे जरा ती.
हा हा.
ती मिस्त्री आहेत.
तुमच्या टिपड किती पाणी अर्ध आहे?
काय माहित किती गेला.
या कुठे करतो जरा कुळा आणि तोंड पाणी.
हा हा हा.
मंदिरला हात माझा हात आहे म्हणलं फाउंडेशन माणसं नाही.
भाग्य तू भाग्यवान आहे म्हणायचं असतं की तुला.
भाग्यवान कुठलं, आपलं बेंबळ सदा बेंबळ ते.
त्याच्या हातनं व्हायचं असल्यावर काय.
अरे वर काय?
ए ए आद्या उठ रे.
बॉल पुढे आले.
खेळतात म्हण तरी बरी नाही, ती पोरं काय साधीत होय.
जा कागद घेऊन यायचा घरचा. गायाच्यावर कुठे?
कशा हजाव दाखाय होय?
हा.
मग 5 वाजता दाखायचा तर इतकं लगेच लगेच कुठं आबाळ आले.
आता आता किती, 5 वाजले.
नाही, ते पाणी टिपड काढून करून.
हम्म.
हा.
दुसऱ्या टाका तिथलं आहे की.
अ काही तास आणा तो काय ते पुढं लाकूड आहे किती तास आहे किती कसलं आहे ते एक तडाच आहे ती.
ते नाही बसायचं. ते
बघतोय.
ते लय मोठं बारीक बारीक.
बारीक होय ना अण्णा ती.
बघतोय ते आता.
ते टिपाड अर्ध भरतं का अण्णा? बारीक आहे राव. मित्रांनो, मी आलोय रानात आणि आका तुडती मुंगा शेंगा. होय आका? आमच्या आका चालू आहे कामकाज. आका जरा ही कसे झाले का असं ही पांढरीच पडती ना शेंगाची मुगाची. हे काय हो का अशी जाय होती मुगाची पांढरी पडती.
असं चाललंय नियोजन. होय आका? आका संग्राम सुट्टी लागली, यायचं आहे का इकडे?
येते.
होय. हम्म, हम्म.
कोण बघायचं मग त्यांचं इथं?
मग काय तर.
मला तर काय ना बाबा.
हा.
मला तर काय ना म्हणलं.
आता येतं पत्र तुझ्या जेव्हा चालत सगळं. हम्म. का नाही आका? होईन की बाबा, बराच मग होईन की अगं.
होईल का रे?
होय अगं, असले दोन दोन्ही पाटे होईन मग.
हा, एक पाट शेंगा आता
बराच होईन मला वाटते. पाहिलीत किती चार चार असतात ना का?
हम्म?
पाहिलीत किती चार पाच सहा असतात का?
शेर शेर.
चार ना?
हम्म.
हां हां, चार चार म्हणल्यावर किती तवा असल्या पाटीत दोन अडीच चार बसतात ना तुझ्या बसल्या पाटीत. हम्म.
हो ना.
हं हं. काय विशेष नाही मित्रांनो, असं व्हिडिओ काढायचा नादो. आलोय आकडे फिरत फिरत. अण्णा हिरे येऊ गेलेत काय का?
हम्म.
होय. हम्म, हम्म. काय नाही मित्रांनो, काय आता करता? आका तोडती मुंगा शेंगा. हा ना, म्हणलं फेर फाटकन काय. चला येऊ जरा इकडून जरा. घेतलंय तिकडलं बी, घरापसलं बी घेतलंय थोडं मागाशी. काय कामकाज चालू आहे काय नाही म्हणून आज चाललो इकडं. मुगा शेंग खाल्ली का जरा चविष्ट लागते राव मुगा शेंग बी. चाललो इकडं जरा. 5 5:30 वाजून, 5:30 वाजून गेलेत असा अंदाज आहे माझा. चाललं इकडं आता आणि काय करता मित्र. हो अहो, मुगा शेंगाला आता चांगल्या वाळ्यात कुठं कुठं वाले आहेत. चाललंय एकाच नियोजन कसंही असं असतं. येऊ कलमी आंब्याला आंबा केवढं झालं काय ना म्हणजे. बरेच दिवस झाला आलेलं इकडं. एका व्हिडिओमध्ये दावलं बघा, तेव्हा आल्या तर जेव्हा काय इकडं आलोच नाही. काय मक्कांमध्ये नियोजनबद्ध काम करावं लागते काय ते. हो, आकाचा बहीमुख लय वाढला यांच्या. तांबडं तर रान आहे पण जबरदस्त आलाय नाथभरीमध्ये. आंब्याला आंबा बी मस्त आल्यात ह्या.
कलमी आंब आहेत बघा ही मित्रांनो, कलमी बोलते कलमी. आणि इथं हाय रामफळा झाड, त्याला काय दोनच लागल्यात, दोन तीन आहेत. अहो. दिसतंय का? चिक्कूला बी आहे बरं का. आता आता भर लागलाय चिक्कूला मस्त मध्ये आहेत, पण लय नाही चिक्कू, मापात आहेत. आहे चिक्कूला मोठं मोठं झाले चिक्कू, रट्टेचे रट्टे झालेत मस्त. अण्णा नाका घालतात पाणी, त्यामुळं झाले चिक्कू राव मित्रांनो जबरदस्त. नाही तर काय पैशात मोठं काय, त्या मोठ्या आंब्याला लय मोठ्याला आंबा लागल्यात राव जबरदस्त मध्ये. काय असंच फिरतोय बघा. आलं म्हणलं गाडा एक मक्कार काय करता. हम्म. ते चक्कूला बी आहेत पण लई नाही, पाणी लेट बसल्यामुळं ते चक्कूला चक्कू नाहीत लई. आहेत पण कुठतरी दिसतंय का तुम्हाला? आहेत पण लय नाही, उली उली कुठंतरी एखादा एखादा. चला मित्रांनो, दुसऱ्या भागात.